शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, malkapur road, Buldhana.
भरधाव चारचाकीच्या धडकेत पोलीस पाटील ठार. गुजरातमधील आरोपींनी काढला घटनास्थळावरून पळ. भरधाव चारचाकीच्या जबर धडकेत डोक्यात गंभीर मार बसल्याने malkapur तालुक्यातील कुंड बुद्रुक येथील पोलीस पाटील जागीच ठार झाले आहेत. राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न वर हॉटेल यादगार नजीक आज एक जुलै रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. अपघातानंतर गुजरातमधील चारचाकीने पोबारा केल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. कुंड बुद्रुक येथील रहिवासी तथा पोलीस पाटील नामदेव तुकाराम कवळे वय वर्ष अठ्ठावन्न हे नेहमीप्रमाणे malkapurला येण्यासाठी घरातून बाहेर पडले असता सकाळी पावणे दहा वाजता त्यांनी कुंड बुद्रुक फाट्यावरून महामार्ग ओलांडला. त्यानंतर हॉटेल यादगार नजीक वाहन पकडण्यासाठी ते चालत होते. त्याचवेळी मुंबईवरून नागपूरकडे जाणारी चारचाकी जी जे पंधरा बी एफ पंचवीस चौसष्ट भरधाव येत कवळे यांना उडवले. या घटनेतील धडक एवढी भीषण होती की ते अक्षरशः फुटबॉलसारखे हवेत उडून खाली कोसळले. डोक्यात गंभीर स्वरूपाच्या जखमा झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघात घडल्यानंतर त्या चारचाकीतून लोक खाली उतरले. त्यांनी कवळे यांना अक्षरशः मृत्यूच्या दाढेत पाहिले, पण घटनास्थळी न थांबता त्यांनी पुन्हा गाडीत बसून पोबारा केला. माणुसकीहीन कृती महामार्ग व्यवस्थापनाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. आजूबाजूच्या असंख्य लोकांनी घटनास्थळी धाव घेतली. काहींनी त्यांना तपासले असता त्यांचा मृत्यू झाल्याचे उघडकीस झाले. जमलेल्या लोकांनी तात्काळ त्यांचा मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात दाखल केला.